Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
गेल्या दहा वर्षापासून नरेगा भागातील नागरिक प्रचंड वैतागलेले आहेत. या परिसरातील नागरिकांना वारंवार पाणी पुरवठ्याची समस्या निर्माण होत आहे. या समस्येवर अद्यापपर्यंत तोडगा निघालेला नाही. एक महिन्यात हा प्रश्न न सुटल्यास आगामी काळामध्ये मोठा लढा उभारण्याचा निर्धार समस्त नरेकरांच्या बैठकीत घेण्यात आला. समस्त नरेकर यांच्या वतीने silver petals hall, Narhe road येथे पाणी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या बैठकीमध्ये पाण्यासंबंधी व विविध विषयावर चर्चा करण्यात आली. समस्त नरेकरांच्या वतीने पाण्यासाठी नागरिकांची स्वाक्षरी मोहीमही असल्याचे यावेळी जाहीर करण्यात आले. या भागातील लोकप्रतिनिधींनीही याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केले आहे. यामुळे आगामी काळात मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी याप्रसंगी दिलाय. याबाबत प्रशासनाने लवकरात लवकर पाऊल उचलावे व पाणी प्रश्न सोडवावा असे आवाहन यावेळी उपस्थित नागरिकांनी केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे, राजाभाऊ जाधव, विठ्ठल सूर्यवंशी, राजेश बोबडे, भालेकाका, हनुमंत भोगणे, हरीश वैद, लतीफ शेख, सूरज दांगडे, पुष्पा पाटील, उज्ज्वला पंढरपूरकर, गिरिजा मगर, शिल्पा पाटसकर, प्रकाश कणोज, रुपेश कांबळे यांच्यासह विविध सोसायटीतील पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. नरे भागातील प्रश्नासाठी धावणारे नेतृत्व म्हणून ओळख असलेले सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी पाणी प्रश्नाची समस्या लवकर न सोडवल्यास पुन्हा उपोषणाचा इशारा दिला आहे. त्वरित हा पाणी प्रश्न सोडवा, किमान एक महिन्याच्या आणि तोपर्यंत टँकरने पाणीपुरवठा करावा असे अल्टिमेटम श्री भूपेंद्र मोरे यांनी पुणे महानगरपालिकेला दिला आहे. यापूर्वीही त्यांनी आमरण उपोषण केले होते. त्यावेळी उपोषण सोडवताना महानगरपालिका प्रशासनाने त्यांना काही गोष्टीबाबत लेखी हमीपत्र दिले होते. मात्र त्यातील काही मागण्या तशाच राहिल्याने मोरे यांनी पुन्हा उपोषणाचा इशारा दिला आहे. सर्वात जास्त टॅक्स देऊनही आम्हाला हक्काचं पाणी मिळत नसेल तर या हक्कासाठी पुन्हा लढाई करेन आणि या भागातील जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे असे मत सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी यावेळी व्यक्त केले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.